आपण आता थेट जाणार आहोत shivtirth. shivtirth म्हणजे raj thackeray यांचं निवासस्थान, दादरमध्ये असलेलं त्यांचं निवासस्थान. आधी कृष्णकुंज होतं, आता shivtirth आहे. तिथे आहेत अजय माने आपले प्रतिनिधी. अजय, शिवतीर्थावरचे अपडेट्स.
मी सध्या shivtirth या ठिकाणी पोहोचलेलो आहे. खरं तर मनसेचे नेते avinash abhyankar जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि हळूहळू जे ते आता dadar परिसरात जे ती गर्दी होऊ लागलेली आहे. खरं तर अनेक कार्यकर्त्यांना, मनसैनिकांना सांगण्यात आलं होतं की शिवाजी पार्क परिसरात गर्दी करू नका, थेट कार्यक्रम स्थळी या. पण आपण जर पाहिलं तर आता अभ्यंकर जे आहेत ते raj thackeray यांचं जे निवासस्थान आहे shivtirth या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सध्या या ठिकाणी जो आहे तो पोलिसांकडून इथे कोणालाही थांबू दिलं जात नाही. हा परिसर जो आहे तो मोकळा ठेवण्यास सांगण्यात आलेला आहे. त्यासोबतच मनसेकडून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे मनसैनिकांना की या ठिकाणी गर्दी करू नका, जी काही गर्दी आहे ती थेट जी आहे ती worli dome ज्या ठिकाणी हा संपूर्ण कार्यक्रम पार पडणार आहे त्या ठिकाणी करा. त्यामुळे या ठिकाणची गर्दी नाहीये, पण दादरचा जो परिसर आहे, सेना भवनचा जो पट्टा आहे किंवा मग dadar स्टेशनकडचा जो परिसर आहे त्या ठिकाणी आता मनसैनिकांची, शिवसैनिकांची जी ती गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. आता avinash abhyankar जे ते दाखल झालेले आहेत. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मनसे नेते sandeep deshpande जे ते वरळीच्या डोमच्या दिशेने जे ते निघालेलेची माहिती जी आहे ती समोर मिळते. त्यामुळे हेच जे ते raj thackeray यांचं निवासस्थान आहे, पण या निवासस्थानाजवळ आता मनसैनिकांना थांबण्यास मनाई जी आहे ती करण्यात आलेली. दुसरी बाब म्हणजे की आज ही दोन्ही बंधू जे आहेत ते एकत्र येणार आहेत, त्यामुळे इथे काल दिवसभर सुद्धा गर्दीचं वातावरण होतं. अनेक मनसैनिक असतील ते महाराष्ट्रभरातून काल या ठिकाणी आले होते, थांबले होते आणि त्याच्यानंतर आज जे ते पहाटेपासूनच ही सगळी मंडळी, हे सगळेच मनसैनिक जे आहेत ते worli dome च्या दिशेने ज्या ठिकाणी संपूर्ण सभा पार पडणार आहे त्या ठिकाणी गेलेल्याची माहिती जी ती मिळते. त्यामुळे worli डोमकडे जे ती गर्दी होऊ लागलेली. आता आपण जर पाहिलं तर आता जे ती raj thackeray यांच्या घर निवासस्थानी जर ती आपण ही दृश्य जी आहे ती पाहतोय आणि आता काही वेळाची हे संपूर्ण तयारी जिथे सुरू झाली, पण आता जी आहे ती raj ठाकरेंची गाडी निघालेली. सध्या या गाडीत कोणी नाही ही माहिती जी आहे ती मिळत आहे. पण आपण जर पाहिलं तर आता shivtirth या ठिकाणी जी आहे ती मुवमेंट जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता raj ठाकरेंची गाडी पण खाली गाडी जी आहे ती निघालेली आहे आणि आपण जर पाहिलं तर शिवतीर्थाचा संपूर्ण परिसर आहे आणि सध्या या ठिकाणी कोणाला थांबू दिलं जात नाहीये. हा समोरचा जो वॉकिंगसाठी वापरणारा जाणारा ट्रॅक आहे त्यांना सुद्धा शिवाजी पार्कचा जो फुटवे आहे त्याच्यावरून पादचारी पथावरून चालण्यास सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी जे ती कोणतीही गर्दी तयार होऊ नये त्या अनुषंगाने police जे आहेत ते सुद्धा खबरदारी घेताना पाहायला मिळतात. आणि दुसरीकडे विशेष बाब म्हणजे की महाराष्ट्रातून आलेले जे मनसैनिक आहेत, महाराष्ट्रभरातून आलेले ते कालपासूनच dadar येथील परिसरात दाखल होत होते, पण सतत मनसेच्या नेत्यांकडून, मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांना dadar परिसरात गर्दी जमा करू नका असं सांगण्यात येत होतं. जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रम स्थळी थेट जावा असं सुद्धा सांगण्यात येत होतं. त्यामुळे दादरच्या रेल्वे स्थानक परिसरात जी आहे ती गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते किंवा मग सेना भवनचा, शिवसेना भवनचा संपूर्ण जो परिसर आहे त्या ठिकाणी सुद्धा गर्दी झालेली आहे. यात विशेष बाब म्हणजे की आज जो एकंदरीत संपूर्ण कार्यक्रम पार पडणार आहे त्यासाठी अनेक जण जे ते या ठिकाणी दाखल होताना पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर फक्त राज ठाकरेंची सभा जर शिवाजी पार्कमध्ये घेतली.
अजय, आपण यासह अनेक अपडेट्स तुमच्या सर्वांकडनं घेत राहणार आहोत. आज ABP माझाचं सगळं नेटवर्क या कव्हरेजला, या मेळाव्याला कव्हर करतंय, या आजच्या मराठी विजय मेळाव्याला कव्हर करतंय. त्यासाठी ठिकठिकाणी आपले रिपोर्टर्स आहेत.